श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला कोलकाता येथील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या परमभक्त असणाऱ्या स्वामी भक्त ताई सौ विधी नायक या ताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा एक अद्भुत दिव्य असणारा हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा सुंदर असा अनुभव आज मी तुम्हाला या ताईंच्याच शब्दात सांगणार आहे. आपण कितीही झिरो असलो तरी जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो तेव्हा याच झिरोला स्वामी कसे हिरो करतात हे दाखवणारा आजचा हा अनुभव. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ विधी, मी कोलकातामधून आहे. स्वामी सेवेत फक्त काही वर्षच झाली आहेत, मात्र अनुभव मात्र असंख्य आहेत. काही वर्षांपूर्वी मला स्वामी सेवेचं, स्वामी नामाचं वेड लागलं आणि याच सेवेने माझं पूर्ण आयुष्य बदलवून टाकलं. माझ्या सासरी खूप श्रीमंती, कधी कशाची कमी असं काही नव्हतं. खाऊन पिऊन सर्व सुखी. माझं आयुष्य अगदी सुखकर आणि आनंदाचं. खरं तर मला मोठे दोन दीर, माझे पती हे 3 नंबर. सगळा घरातील व्यवहार हा माझ्या सासऱ्यांच्या ताब्यात. पण एकाएकी त्यांचं निधन झालं आणि मग घरातला मोठा मुलगा म्हणजे माझे मोठे दीर यांच्यावर सर्व काही आलं. सर्व जबाबदारी त्यांच्यावर. सुरुवातीचे 2 वर्ष अत्यंत आनंदाचे, सुखाचे गेले. मात्र 2 वर्षानंतर घरात वाद व्हायला लागले, पैशांवरून भांडणं होऊ लागली. गोकुळासारखं असणारं माझं घर हे अत्यंत बदलून गेलं. घरातील वातावरण पूर्ण बिघडलं. माझ्या मोठ्या दिराने आम्हाला दोघांनाही घरातून बाहेर काढलं. जमिनीतून, जागेतून, सर्वच गोष्टींवरून बेदखल गेलं. ते दिवस अत्यंत वाईट आणि खूप भयानक. आता पोट भरण्यापासून ते राहण्यापर्यंत सर्वच गोष्टी खूप कठीण होत्या. कारण आम्ही जेवढं कमावलं होतं ते सगळं काही माझ्या मोठ्या दिराने त्याच्या नावावर घेतलं होतं. आमचा अतिविश्वास आता विश्वासाचा चक्काचूर झाला. आता कोणावर विश्वास ठेवावं तेही आम्हाला कळेना. आता कुठे कामाला जावं तेही समजेना, कारण कामाला जायला अक्षरशः लाज वाटत होती.
मुळातच श्रीमंती, मात्र आता ही वेळ आल्याने काम कुठे करायचं हा प्रश्न. कारण दररोज आमच्या जमिनीत 50 लोक भाजीपाला काढण्यासाठी आणि लावण्यासाठी असायचे. 25 लोक आमचा म्हशीचा तबेला सांभाळायला असायचे. तर शेतीची कामं करण्यासाठीही वेगळी माणसं, सोबत ट्रान्सपोर्टचा मोठा बिझनेस आणि त्या बिझनेसवरती देखील जवळपास 18 लोक. ज्या लोकांना आम्हीच पगार द्यायचो, आम्हीच काम द्यायचो, आज आम्ही त्यांच्यापेक्षाही जास्त गरीब होतो. कामाची लाज नव्हती, पण काम कुठे मागावं याची मात्र लाज नक्कीच वाटत होती. अशातच आम्ही सुरुवातीला माझे कानातले विकले. आलेल्या पैशांमध्ये आम्ही 10 बाय 10ची एक रूम भाड्यात घेतली, डिपॉझिट जमा केली आणि मग राहिलेल्या पैशात आम्ही थोडंसं सामान भरलं. एक महिना निघून गेला. आता होते ते पैसे संपले. आता टेन्शन वाढू लागलं. अशातच दुष्काळात 13वा महिना म्हणतात त्याचप्रमाणे आमच्या आयुष्यात पुन्हा एकदा एक मोठं संकट आलं. माझ्या पतीचा पाय हा बाथरूममध्ये स्लिप झाला आणि त्यामुळे त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला. त्यामुळे त्यांना 6 महिने पलंगावर झोपायला सांगितलं, कारण 2 ठिकाणी पाय क्रॅक होता. आता आर्थिक चणचण खूप होती. डॉक्टरांकडे खूप पैसे जात होते. होतं ते सोनं सगळं विकलं. आता आम्हाला खायलाही काही राहिलं नव्हतं. शेवटी मी आमच्या भागापासून दूर असणाऱ्या एका मंदिराबाहेर डोक्यावर पदर घेऊन कुणाला दिसू नये म्हणून अक्षरशः भीक मागू लागली. आज सांगतानाही खूप वाईट वाटत आहे, डोळ्यात अक्षरशः पाणी येत आहे, पण त्यावेळी आम्ही ते सहन केलं. मी एक महिना भीक मागून पोट भरलं. त्याच दिवसांत अचानक त्या मंदिराबाहेर असताना मला माझी खूप जुनी मैत्रीण भेटली. माझी ती अवस्था पाहून तिला खूप दया आली. तिने मला खूप धीर दिला आणि मग तिने मला स्वामी सेवेचा मार्ग सांगितला. तिने सांगितलं आणि मी त्याच दिवशी स्वामी सेवा करायचं ठरवलं. आणि त्या दिवशी योगायोगाने मला स्वामींचा खूप मोठा दृष्टांत झाला. रात्री अचानक स्वप्नात स्वामी आले आणि स्वामींनी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे वाक्य मला सांगितले. आणि मग तिथून मला स्वामी खूप जवळचे वाटू लागले. मग मी तिथून स्वामींची सेवा करायला सुरुवात केली. सगळ्यात आधी स्वामींचा एक फोटो मी घरात आणला. 11 गुरुवारांना सुरुवात केली, सारामृत वाचायला लागले. त्याच दरम्यान डॉक्टरांनी माझ्या पतीला 6 महिने आराम सांगितला, पण एकच महिन्यात त्यांचे फ्रॅक्चर काढले. फक्त एकाच महिन्यात त्यांचे दोनही फ्रॅक्चर बरे झाले. अगदी ते व्यवस्थित चालू फिरूही लागले. ती माझ्या आयुष्यातील पहिलीच स्वामींची प्रचिती होती. आता माझी स्वामीसेवा वाढत गेली आणि मला खूप अनुभूती देखील येत गेली. त्याच दरम्यान आम्ही कोर्टात केस टाकली, भावकी हिस्साचा दावा केला. खरं तर सगळी कागदपत्र हे खोटेपणा करून माझ्या दिराने त्याच्या बाजूने केली, कारण त्याने सगळे काही तलाठी, सगळे ग्रामसेवक आणि तिकडच्या भागात जमीन दलाली करणारे सगळेच त्यांनी त्याच्या ताब्यात घेतले होते. सगळ्यांना त्यांनी मॅनेज केले होते. आमचं नाव त्यांनी सगळ्यातून बेदखल केलं होतं. मात्र कोर्टात केस उभी राहिली. प्रत्येक तारखेला निकाल हा त्याच्याच बाजूने असायचा. आमच्या बाजूने निकाल लागण्याचे चान्सेस हे अत्यंत शून्य होते. एक महिना झाल्यानंतर आम्हाला कळाले की त्याने जजला सुद्धा मॅनेज केलं. पण मी माझ्या मिस्टरांना एकच सांगायचे, स्वामींवर विश्वास ठेवा, फक्त स्वामींवर विश्वास ठेवा, कारण ते सगळं बदलतील. स्वामीच काहीतरी चमत्कार करतील, स्वामी काहीतरी लीला नक्की घडवतील. अशातच एकदा मी स्वामींच्या मठात गेले. त्या दिवशीसुद्धा निकाल माझ्या दिराच्या बाजूने लागला. मला खूप रडू आले. मी स्वामींसमोर खूप रडत होते आणि तितक्यातच तिथल्या भटजीने मला विचारले. माझे दुःख मी त्यांना सांगितले. तेव्हा त्यांनी मला सांगितले, घाबरू नकोस, तू आजपासून 108 दिवस दररोज गुरुचरित्रातील 14वा, 19वा आणि 21वा अध्याय दररोज 51 वेळा श्रवण कर आणि मग बघ काय चमत्कार होतो. मी त्या भटजींनी सांगितलं त्याप्रमाणे हे स्तोत्र वाचायला सुरुवात केली. मी कधी वाचायचे, कधी ऐकायचे, जे काही असेल, पण मी कधी श्रवण करायचे तर कधी मी ते स्वतः म्हणायचे. असे 51 दिवस निघून गेले आणि बरोबर 58व्या दिवशी एक चमत्कार घडला. जे जज अगोदर होते त्यांची बदली झाली आणि नशिबाने त्यांच्या जागी दुसरे जज आले. आता आमची केस शेवटच्या टप्प्यात आली आणि त्या शेवटच्या टप्प्यात जज चेंज होणं ही खूप मोठी गोष्ट होती. शेवटच्या 3 ते 4 तारखा राहिल्या आणि त्यानंतर काय झालं, कसं झालं काहीच माहिती नाही. पण जो निकाल 101% माझ्या दिराच्या बाजूने लागणार होता तो निकाल स्वामींच्या चमत्काराने, स्वामींच्या कृपेने आमच्या बाजूने लागला. भावकी हिस्सा मिळाला. आमच्या हक्काचं, आमच्या नावाचं आम्हाला सगळं काही मिळून गेलं. स्वामी सेवेत आलो. अक्षरशः भीक लागण्याची, भीक मागण्याची वेळ होती, पण स्वामी सेवेत आलो आणि आमचं नशीब बदलून गेलं. आमचा हिस्सा आम्ही घेतला, आमच्या घराचाही हिस्सा मिळाला, जमीन मिळाली आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या व्यवसायाची सुरुवात केली.
ज्यावेळी आमचा हिस्सा मिळाला त्यावेळेस तो फक्त 25 लाखाचा होता, पण आज 90 लाखांपर्यंत म्हणजे 1 कोटींपर्यंतचा आम्ही सगळा बिझनेस वाढवला आहे. कारण एकत्र जेव्हा होतो तेव्हाही सगळी मेहनत माझ्या पतीची असायची आणि आज त्यांच्या याच मेहनतीने आम्ही सगळं बदललं. सोबत आम्हाला साथ मिळाली स्वामी सेवेची. खरंच आम्ही झिरो होतो, झिरो होतो, पण स्वामींनी आमचं सगळं आयुष्य बदलवलं. जेव्हा आम्ही त्या भाड्याच्या रूममध्ये राहायचो तेव्हा वाटलंही नव्हतं की आयुष्यात पुन्हा कधीतरी आपल्याला लाख रुपये पाहायलाही मिळतील. मात्र स्वामी आयुष्यात आले, स्वामी सेवा मिळाली आणि सगळं आमचं नशीब बदललं. खरंच सेवा करा आणि स्वामींवरती विश्वास ठेवा, कारण तेच आपलं आयुष्य बदलवतात. भक्तांनो, अत्यंत अद्भुत अनुभव होता. बघा, या ताईंचे नशीब स्वामींनी एका झटक्यात कसे बदलवले. आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा स्वामी नक्की आपल्यासाठी धावून येतात, फक्त विश्वास हवा. आजचा हा अनुभव कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.